विभाग 2, रेषा विभाजन. घटक: दिलेल्या रेषेच्या विभाजनाच्या प्रमाणात एखाद्या रेषेचे भाग पाडणे. प्रश्न: 9 सेंटीमीटर लांबीच्या AB रेषेवर ए पासून अनुक्रमे 1.5, 3.5 व 4.5 सेंटीमीटर अंतरावर बिंदू घ्या. रेषा ABचे ज्या प्रमाणात भाग पडले आहेत त्याच प्रमाणात 12 सेंटीमीटर लांबीच्या रेषेचे भाग पाडा. पहिल्या प्रथम AB रेषा 9 सेंटीमीटर आपल्याला काढायची आहे. त्याला नाव द्यायचं आहे पहिल्या बिंदूला ए आणि दुसऱ्या बिंदूला बी. 9 सेंटीमीटर. ए बिंदूपासून पट्टीच्या सहाय्याने 1.5वर खूण करायची आहे. नंतर ए बिंदूपासून 3.5 आणि 4.5वर खुणा करायच्या. त्यांना नाव द्यायचे आहे EFG. हे 4 3 बिंदू आपण घेतलेले आहेत. नंतर खाली आपल्याला तिला समांतर रेषा काढायची 12 सेंटीमीटरची. पहिली कृती जी आपण केली होती समांतर रेषे, ती कृती इथं करायची आहे. खाली सी बिंदू घेतलेला आहे आणि AB अंतराने सी बिंदूवरून समोरच्या बाजूला कंस करून AC रेषे AC अंतराने बी बिंदूवरून कंस केला आणि तो डी बिंदू मिळालेला आपल्याला. सी आणि तो बिंदू जोडल्यानंतर CD ही 12 सेंटीमीटर लांबीची रेषा आपण काढायची आहे. त्यानंतर AC हे बिंदू जोडून ती रेषा वरती वाढवायची. नंतर बी आणि डी ही रेषा वाढून ती एकमेकाला वरती छेदेल तिथं ओ नाव द्यायचं आहे. ओ बिंदूतून EFG हे बिंदू जोडल्यानंतर खाली CD रेषेचे ABच्या समप्रमाणात भाग पडतील. त्या पद्धतीने असे एक भाग पडलेले आहेत. धन्यवाद.